हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. Welcome back to my channel. आणि हे बघा माझा आरुष स्कूल जायसाठी कसा करताय, नाही जात म्हणत आहे आणि तयार झालेला आहे. नाश्ता पण करत नाही म्हणते. चहा सांडल, चाय सांडल, सरळ बस. बघा बघा बघा, आता त्याच्या फ्रेंडला पण दाखवते मी. तो आता नाही नाही म्हणत आहे स्कूल जायसाठी, नेहमीचंच नाटक आहे त्याचंवालं आणि रोजच करते, रोज रोज डेली त्याचंवालं राहते. सो तुझ्या फ्रेंडलाही दाखवतो ना, बघ ना आता फ्रेंडला पण, तुझ्या फ्रेंडला पण सांगतो मी की तू किती त्रास देते मला. त्यांना पण कळलं पाहिजे की तू किती त्रास देते मम्मीला. चहा हा सांडल, चल कर लवकर नाश्ता,
मला नाही करायचं, मी जातच नाही.
मार देईन.
मला नाही जायचं आजच्या दिवस.
नाही नाही नाही, स्कूल तर स्कूल, नो, ते मला सांगू नको.
नाही, मला नाही जायचं. उद्या जाईन लगेच.
त्याला नाश्ता कर म्हणत आहे पण तो नाश्ता पण करून नाही राहिला आहे. बघा चाय पराठा, पण तो म्हणते मी नाश्ता करत नाही आणि मी स्कूल जात नाही. आता तुम्हीच सांगा, स्कूल नाही जाईल तर कसं समोर जाईन पोरगं, सांगा. हां, नाही जाऊ शकत नाही, एकही दिवस मिस नसते करत.
उद्या जाऊ नाही शकत काय? उद्या दिवस आहे, अजून लय दिवस आहे,
आता पण मी पण जायची ना, मी कधी केलं का?
अजून लय दिवस आहे.
मला तर कधी म्हणायचे घरचे की कशाला शिकते वगैरे असं तसं. आता एवढा पैसा नव्हता आमच्या आईवडिलाकडं.
त्या मी होतं का?
गोष्ट तुला खोटं नाही बोलत आहे, खरंच बोलत आहे.
कुठेही बोलते.
आताच्या मुलांना भरपूर शिक्षण मिळते, आईवडील शिकवतात तर मुलं शिकत नाही. आणि आधी शिक्षण मुलं घ्यायसाठी करत होते तर आईवडिलांची परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे नव्हते घेत. आणि आता बघा मुलं कसे करतात. हे योग्य आहे का? हां, आहे का योग्य? त्याला कळायला पाहिजे ना, हा आता लहान आहे का मोठा आहे, आता बारा वर्षाचा होऊन राहिला आहे. बिलकुल बिलकुलच म्हणजे अजिबात तो हो हो तिकडे ठेवून दे. आली सोडून आरूला स्कूलमध्ये. स्कूलमध्ये वगैरे व्हिडिओ नाही घेतला मी, कारण की खूप गर्दी होती तिथे आणि पॅरेंट्स लोक पण राहते. थकलं यार. ये इकडे जाऊ नको तिकडे डुगू, खूप गर्दी राहते सकाळी आणि पॅरेंट्स लोक पण राहते, त्याच्यामुळे स्कूलमध्ये चांगलं नाही वाटत व्हिडिओ वगैरे घ्यायला. माझी इच्छा होती घ्यायची पण म्हटलं जाऊ दे. मुलं आजकाल थोडे त्रास करतात, थोडे थोडे मोठे झाले की थोडे त्यांना असं वाटते की सगळं आईवडील पण आमच्या मनाचं ऐकलं पाहिजे. असं नाही प्रत्येक मुलं नाही राहत. माझाही मुलगा काही इतका वाईट नाही, पण चांगला आहे असं. पण तो थोडासा स्कूलमध्ये वगैरे जायला कधी कधी खूप त्रास करते. पण कसं राहते, एक मुलांनी समजायला पाहिजे. आता समजवते त्यांना चांगल्या तऱ्हेनं, मुलाला समजवायचं काम तर आपलंच आहे म्हणा. कुठं नेत आहे?
वाटतं.
पाय हळू नाही लागन पायाला. वर नेऊन राहिले आहे सामान. भावाचं लग्न आहे माझ्या, तर थोडीशी साफसफाई चालू आहे आणि जे काही एक्स्ट्राचं सामान आहे ते वर नेत आहे, कारण की पाहुणे वगैरे आले तर जागा राहिली पाहिजे म्हणून. ये इकडे डुगू, ये ते लागून जाईन ये इकडे. पाहुणे वगैरे आले पाहिजे म्हणून जागा झाली पाहिजे म्हणून सगळं सामान, काही सामान वर नेऊन राहिले आहे. मग जेवण वगैरे करायला जागा वगैरे भरपूर पाहिजे ना. काही खूप मोठं घर नाही आहे आमचं, छोटंसंच घर आहे, दोन दोन रूमचा. तिकड तिकडून ठेवतो तिकडून असा.
हा.
तू कशाला चालला आता?
तिकडे थंडी तिकडे.
अगं बाय ग, तिकडे ठेवून दे तिकडे. तिकडे नाही जाऊ डुगू.
मी सायकल घेऊन आणतो.
नाही सायकल नाही आणू, नाही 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 आता नाही आणू. ये ये मा ये नाही.
आणतो. आणतो ना.
ते कशाला खेळते
स्वयंपाक
डुगू? राहू दे ते पडान ते.
मला
जरा देखो सजन बेईमान भरा कैसे मुस्कान. फ्रीजचं पाणी बघ, फ्रीजचं पाणी किती सांडत आहे बघ. फ्रीज ऑब्जेक्ट करायला ठेवली आहे. ब्रश कर ना माझ्या राजा, पहिले ब्रश कर ना माझा सोना बच्चा, माझा राजकुमार. नाश्ता नाही करत तू? नाश्ता नाही करत नाश्ता? ब्रश करू आपण, चल पहिले लवकर ब्रश करून लवकर. हा अगं बाई ब्रश नाही करत, कशा करते पोरगी हे ते सोनी सोनी. अगं बाई ते बघ, हात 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 बघ, हात बघ खराब होत आहे. चल चल ये, तसं नाही रडू डुगू, तू तर गुड बॉय आहे ना मम्माचा. शायना शायना बच्चा आणि ये, चल ये इकडे डुगू.
चल ये बेटा. पकडो, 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 डुगू को पकडो, डुगू को पकडो, डुगू को पकडो. डुगू को पकडो, माझे डुगू को पकडो, डुगू को पकडो. डुगू को पकडो, डुगू को पकडो, डुगू को पकडो, डुगू को पकडो. पकडो, पकडो, पकडो. पाणी नाही पीत? चल नाश्ता करून घ्या आता. नाश्ता नाही करत तर पूस ना तर. हे इथं ओला ओला आहे काय? कुठं ओला आहे? काय पुसू? माझ्या डुग्गूचा झाला ब्रश. माझ्या डुग्गूने ब्रश केला आहे ना डुग्गू? सांग, ब्रश केला, ब्रश केला सांग. हम्म? माझ्या डुग्गूने ब्रश झालं माझ्या डुग्गूचं. हां, गुड बॉय आहे माझा डुग्गू, गुड बॉय. हो हो हो. हाय म्हण, हाय म्हण. हॅलो, कसे आहे म्हणा फ्रेंड तुम्ही? विचार विचार, कसे आहे तुम्ही? कसे आहे तुम्ही? छान छान आहे ना? हां, माझे डुगू पण छान छान आहे, आहे ना डुगू? चला गाईज, आता इथपर्यंतच ब्लॉग ठेवते मी. जास्त काही मोठा नाही करत ब्लॉग. आणि आता माझ्या बाबूला थोडंसं घेते आणि त्याचा नाश्ता वगैरे करायला देते त्याला. आता थोडं चिडचिड करून राहिला आहे तो, तर त्याच्यामुळे. हो मेरा बच्चा, मेरा राजा बच्चा. चला गाईज, बाय. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड thank you.